कीजिए फिर समझिए, इश्क कीजिए फिर समझिए, जिंदगी क्या चीज है।
श्रोतेहो, लोकजागर कार्यक्रमात गाण्यानंतर आपलं स्वागत आणि आज या कार्यक्रमात डॉक्टर नंदकिशोर पाटील, योग निसर्गोपचार तज्ज्ञ, manavseva paramedical college Anjangaon Surji यांना आम्ही आमंत्रित केलं आहे आणि निसर्गोपचार तसंच योग यासंबंधी महत्त्वपूर्ण माहिती आजच्या कार्यक्रमात ते आपल्याला देत आहेत. सर, पुढचा प्रश्न मी आपल्याला असा विचारेन की नॅचरोपॅथी म्हणजेच निसर्गोपचार, योग यासंबंधी आपण पुस्तकं सुद्धा लिहिलेली आहेत, तर या पुस्तकासंदर्भात आम्हाला काही सांगा.
बघा, योग निसर्गोपचारच्या आधी मी बरेच पुस्तकं लिहिले. त्यामध्ये अंजनगावचा इतिहास लिहिला, स्वामी विवेकानंदांचं पुस्तक लिहिलं आहे, त्यांच्या जीवनचरित्रावर लिहिलं आहे आणि आणखी बरेच असे वेगवेगळ्या ठिकाणचे, जसं एक संत रुपलाल महाराज धर्मशाळेबद्दल पंढरपूरचं एक पुस्तक मी प्रकाशित केलं आहे. असे बरेच पुस्तकं मी लिहिलेत. त्यामध्ये आता जलचिकित्सा या पुस्तकाचं प्रकाशन फेब्रुवारी महिन्यात म्हणजे 2025मध्ये माझं होणार आहे, याच महिन्यात. आणि पुस्तका संदर्भात मी तुम्हाला सांगतो की एका विषयाला घेऊन आम्ही पुस्तक लिहिले आहेत आणि त्या जसं आता जलचिकित्सेवर जे पुस्तक आहे त्यामध्ये जलचिकित्सेची संपूर्ण माहिती तुम्हाला मिळेल इतिहासापासनं की जलचिकित्सेची सुरुवात कोणी केली. आता लुई कुने जे होते त्यांनी हायड्रोथेरपीचं म्हणजे हायड्रोथेरपी आहे त्याचं संशोधन केलं आणि त्याचा शोध लावला. तर असे बरेच असे जे फादर आहेत, जसं नॅचरोपॅथीचे फादर आहेत बेनेडिक्ट लस्ट, तसेच भारतीय जे फादर आहेत ते आहेत महात्मा गांधी. मग महात्मा गांधीबद्दल जर बोलायचं झालं तर महात्मा गांधी यांनी पुण्याला NIN, जे आता सध्या त्याचं नाव NIN आहे, त्या ठिकाणी येऊन महात्मा गांधीजींनी उपचार घेतले आणि ते उपचार घेतल्यानंतर त्यांना असं लक्षात आलं की कमी खर्चात म्हणजे मातीने आणि पाण्याने यांनी उपचार केले डॉक्टरांनी, आणि माझा जो बऱ्याच वर्षापासूनचा जो आजार होता की जो बरा होत नव्हता तो आता बरा झाला आहे या डॉक्टरांमुळे. त्या डॉक्टरांचं नाव होतं डॉक्टर दिनशा मेहता, यांच्या माध्यमातून आजार बरा झाला. आणि मग महात्मा गांधीजी पूर्ण योग नॅचरोपॅथीचा अभ्यास करत गेले, नॅचरोपॅथीचा अभ्यास केला आणि महात्मा गांधीजींनी बरेच पुस्तकं लिहिले नॅचरोपॅथीचे.
नॅचरोपॅथीवर. अच्छा.
हो. आणि मग त्यांनी काय केलं की नॅचरोपॅथीचा प्रचार आणि प्रसार व्हावा म्हणून एक बॉडी तयार केली, एक संघटन तयार केलं आणि ते संघटन आजही सुरू आहे आणि त्यांचे काही कोर्सेस अजूनही उपलब्ध आहेत. तर सांगायचं तात्पर्य की महात्मा गांधीजींच्या लक्षात आलं की भारतीय जनता खूप गरीब आहे आणि अशा गरीब जनतेला जर आपण हा कमी खर्चावाला जर आपण उपचार दिला तर रोगराई दूर होईल. आणि माती पाण्यात काय शक्ती आहे त्यांनी अभ्यासलं आधी, जे बाहेरचे लेखक आहेत त्यांचे पुस्तकं वाचलेत, रिटर्न टू नेचर हे पुस्तक त्यांनी वाचलं आणि चांगला अभ्यास करून त्यांनी एक स्वतःचे पुस्तकं पण प्रकाशित केले आणि भारतभर प्रचार केला. महात्मा गांधीजींच्या प्रत्येक आश्रममध्ये आज आपल्याला नॅचरोपॅथीचे उपचाराचे साहित्य दिसतील. कोणत्याही आश्रममध्ये तुम्ही जर गेलात, गुजरातमध्ये जा किंवा महाराष्ट्राच्या वर्ध्यामध्ये जा, सेवाग्रामला, कोणत्याही